काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सन 1674 रामनवमीचा उत्सव नेहमीप्रमाणे पार पडला. द्वादशीस 1000 ब्राह्मण दाम्पत्य भोजनासाठी येणार होते. दत्ताजीपंत सबनीस हे चाफळ खोऱ्यातील उपाध्याय सर्व ब्राह्मणांना घेऊन मठात येणार होते. पण समर्थांचा सर्वत्र समभाव. सर्व जाती जमातींमधील लोकांना अनुग्रह देणे, मठात सर्व थरातील माणसांना प्रसादास ठेवून घेणे यामुळे अनेक सनातनवादी लोक समर्थांना नावे ठेवीत. काही जण त्यांना त्रासही देत असत. यावेळी दत्ताजीपंत सबनीस एकादशीसच कुठेतरी दुसरे आमंत्रण घेऊन निघून गेले व द्वादशी चाफळास होणार नाही असा निरोप त्यांनी मठात धाडला. तेव्हा कल्याणस्वामी संभ्रमात पडले. ते समर्थांना भेटण्यासाठी घोड्यावर स्वार होऊन निघाले ते तडक डोंगरात रामघळीकडे. त्यांच्या समवेत उद्धव आणि दिवाकर गोसावी देखील होते. कल्याणस्वामींनी रामघळीत समस्त प्रकार स्वामींना निवेदन केला. समर्थ निर्विकारच होते. त्यांनी शांतपणे कल्याणास सांगितले, चाफळ खोऱ्यात भोवरवाडी आहे. तेथे अस्पृश्यांची 500-700 तरी घरटी आहे ती. त्या सकळांना उद्या भोजनास सांगावे. त्यांना सांगा, राजा शिवाजी लवकरच सिंहासनी बसणार, रामराज्य येणार, त्या निमित्त सायंकाळी मठातून रामरायाचा प्रसाद ग्रहण करावा. कल्याण, उद्धव व दिवाकर तिघेही स्तिमित झाले. पण समर्थांच्या आज्ञेपुढे कुणालाही काही बोलता येणे शक्य नव्हते. समर्थ म्हणाले, आम्ही थोड्या वेळातच चाफळी मठात पोहोचतो. तुम्ही भोवरवाडी करून मठात याल त्यावेळी आम्ही तेथे असूच, तेव्हा बोलू. तिघेजण आज्ञा स्वामीजी म्हणून भोवरवाडीस गेले. समर्थ चाफळास आले. पारणे फिटण्यापूर्वी समर्थ घळीतून परतले म्हणून सर्वांना आनंद झाला. सर्वांनी प्रेमातिशयाने व वात्सल्यभावाने समर्थचरणांचे दर्शन घेतले. कल्याणादी शिष्य परतल्यावर सर्वांना वर्तमान कळले. सर्व शिष्यांना आश्चर्य वाटले. गावकरी मात्र काहीसे भडकले. त्यांना वाटले, समर्थांनी हा काय येकंकार चालवला आहे. त्या सर्वांना समर्थ म्हणाले, भेटो कुणी एक नर धेड महार चांभार, त्याचे जाणावे अंतर या नाव भजन. ब्राह्मणाचे ब्रह्म ते सोवळे, शूद्राचे ब्रह्म ते ओवळे. ऐसे वेगळे आगळे तेथे असेची ना. उंच ब्रह्म रायासी, नीच ब्रह्म परिवारासी, ऐसा भेद तयापासी मुळीच नाही. कल्याणस्वामी हे सारे शांतचित्ताने ऐकत होते. रात्री समर्थांचे पाय दाबताना कल्याणाने विचारले, महाराज, ब्राह्मण मंडळी आपणांवर बहुत नाराज आहेत. म्हणती काय वर्णसंकर मांडिला. कल्याणा, ब्राह्मण बुद्धीपासून चेविले, आचारापासून भ्रष्ट झाले. कित्येक ब्राह्मण दावल मलकास जाती, कितीएक पीरास भजती. शिवरायाचे स्वराज्यात सारे समान असतील. ह्या लोकांना आम्ही जर सामावून घेतले नाही तर तो त्यांना मुस्लिम करण्यास मोगल टपून बसलेत. पानावरची अळीदेखील दीर्घसूचना ठेवून एका पानावर पकड लाभली की दुसरे पान सोडते. मग माणसासारखा माणूस त्याने भ्रमावे यास काय म्हणावे? म्हणोनी दीर्घ सूचना असावी. आम्ही आमच्या चुका केव्हातरी दुरुस्त कराव्या की नाही? कल्याणा, सकळ अवगुणामध्ये अवगुण, आपले अवगुण वटती गुण, मोठे पाप करंटपण चुके नाकी. आम्ही दुरुस्त केले पाहिजे स्वतःला, तपासले पाहिजे आपणाला. कल्याण हे सारे शांतपणे ऐकत होते. त्यांना आज नवा प्रकाश मिळाला होता. समर्थांच्या विचारधारेचा एक नवा पैलू त्यांना गवसला. द्वादशी आली. भोवरवाडीचे लोक आले. समर्थांनी सर्वांना मांडनदीत स्नान करावयास सांगितले. सर्व स्त्रियांना लुगडी चोळी व सर्व पुरुषांना धोतर उपरणी दिली. भूदेव म्हणून सर्वांना प्रेमे पूजिले. सर्वांचे समाधान होईस्तो भोजन दिधले. दीनदलितांचा अंतरात्मा तृप्त झाला. समर्थांच्या मनी आनंदाचे कल्लोळ उठले. जणू आनंदाचे डोही आनंद तरंग. अद्वैत वेदांत ते जगत होते. व्यावहारिक पातळीवर तो जगता येतो हे समाजाला प्रत्यक्ष वस्तुपाठ घालून दाखवून देत होते. सर्वांनी समर्थांना दुवा दिला व सद्गदित अंतःकरणाने सारे दलित बांधव भोवरवाडीस परतले. समर्थांच्या मानवतावादी दृष्टिकोनाचा ठसा कल्याणस्वामींच्या अंतःकरणावर खोलवर उमटला. समर्थांच्या सहवासात कल्याणस्वामी कीर्तन करायला शिकले. समर्थांचे हे विचार ते कीर्तनाद्वारे गावोगाव पसरवीत होते. असो. साधकहो, कीर्तन कसे करावे, कीर्तनकार कसा असावा या संबंधी समर्थांनी परमपूज्य कल्याणस्वामींना अनेक मौलिक सूचना दिल्या. त्या सूचना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.